शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, PM किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. राज्यातील 32 लाख शेतकऱ्यांची कृषी यांत्रिकीकरण योजनेमध्ये निवड. या योजनेत शेतकऱ्यांकडून अवजारे खरेदी प्रक्रियेत कोणतेही गैरप्रकार झाल्यास संबंधित उत्पादक किंवा विक्रेत्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा दत्तात्रय भरणे यांनी दिलाय. राज्यातील अनेक शेतकरी बाद होणार, कुटुंबातील एकालाच लाभ मिळणार, लाभार्थ्यांच्या पडताळणीचे निर्देश. केंद्र सरकारच्या आकडेवारीनुसार राज्यात एकूण 93.28 लाख लाभार्थी आहेत. यापैकी सुमारे 31 लाख असे लाभार्थी आहेत जिथे पती आणि पत्नी दोन्हीही PM किसान योजनेचा लाभ उचलत आहेत. तर नियमानुसार एका कुटुंबातील पती किंवा पत्नी यातील एकालाच पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेता येतो. गुजरातमध्ये भाजपचे धक्कातंत्र, सर्वच्या सर्व 16 मंत्र्यांचे राजीनामे. नव्या मंत्रिमंडळाचा आज गांधीनगर येथे शपथविधी, किमान 10 नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार. 480 कोटी वाटपास मंजुरी, दिवाळीआधीच काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना मदत मिळणार, थेट खात्यामध्ये जमा होणार निधीची रक्कम. मराठवाड्यात 35 दिवसांमध्ये केवळ 27 कुणबी दाखले, बबनराव तायवडे यांच्या माहितीने खळबळ माजली. सरसकट ओबीसी प्रमाणपत्रे नाहीतच. तायवडे म्हणाले, सरसकट ओबीसी प्रमाणपत्र मिळाले असते तर रांगा लागल्या असत्या. ओबीसी नेत्यांनी अभ्यास करून वक्तव्य करावे, बेजबाबदारपणे वक्तव्य करू नये. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. मराठवाड्याला आणखीन 1346 कोटी मंजूर. कोल्हापूर, सातारा जिल्ह्याला 9 कोटी 47 लाखांचा निधी, 21 लाख शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. शेतकऱ्यांना आतापर्यंत मिळाले 1700 कोटी, घोषणा 31,000 कोटींच्या पॅकेजची. पंचनाम्याअभावी 27 जिल्हे मदतीपासून वंचित, पहिल्या टप्प्यात 2च विभागांना मदत. ऑनलाईन कामांसाठी ग्रामसेवकांना लॅपटॉप देणार, जिल्हा परिषद देणार आगाऊ रक्कम स्वरूपात. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत अनेक ऑनलाईन कामे एका ठिकाणाहून करता यावीत यासाठी पुणे जिल्हा परिषदेच्या वतीने ग्रामसेवकांना लॅपटॉप खरेदीसाठी आगाऊ स्वरूपात रक्कम दिली जाणार आहे. त्यानंतर ग्रामसेवकांना आपल्या आवडीनुसार लॅपटॉप निवडण्याचे स्वातंत्र्य असेल. बिबट्यांची संख्या 1200 वर, राज्य सरकार बिबट्यांचा कसा बंदोबस्त करणार? उत्तर पुणे जिल्ह्यात बिबट्यांची संख्या तब्बल 1200 वर पोहोचली. 12,000हून अधिक पाळीव प्राणी बिबट्याने शिकार केलेत. त्यातच बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यामुळे मानवी वस्तीत भीतीचं सावट पसरलंय. मात्र आता बिबट्यांचा राज्य सरकार कसा बंदोबस्त करणार आहे याकडे लक्ष. भोकरदन तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त 800 कुटुंबांना किराणाचे किट. लोकजागर संघटनेकडून बाधितांना 100 क्विंटल धान्यासह संसारोपयोगी साहित्य वाटप. शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मिळणार दिलासा. धाराशिव जिल्ह्याला अतिवृष्टी नुकसान भरपाईचे 292 कोटी रुपये मंजूर. एकूण 4,04,656 शेतकऱ्यांना लाभ मिळणार.
नांदेड जिल्ह्यात सप्टेंबरमधील अतिवृष्टीच्या नुकसानीचा अद्याप छदाम देखील नाही. खरडून गेलेल्या जमिनीची भरपाई सुद्धा शिल्लक. अन्य नुकसानीचे मदत वाटप कासवगतीने. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाने प्रचंड धुमाकूळ घातलाय. ऑगस्टमध्ये फक्त शेतपीक आणि जमिनीचे मिळून 574 कोटी 29 लाख रुपयांचं नुकसान झाले. त्यापैकी 553 कोटी 49 लाख रुपये शासनाकडून प्राप्त झाले. तर सप्टेंबरमध्ये 51 कोटी 18 लाख रुपयांचं नुकसान झालंय. यापैकी छदाम देखील अद्याप मिळालेली नाही. शेतकऱ्यांचे पिवळं सोनं मक्याला मिळतोय अवघा 1100चा भाव. पांढऱ्या सोन्याचीही व्यापाऱ्यांकडून 6200 रुपयांनी खरेदी. मक्याला हमी भाव 2100 ते 2200च्या घरात असून देखील स्थानिक व्यापारी अडलेल्या शेतकऱ्यांकडून आर्द्रतेचे कारण देत 1100 ते 1310 या दरामध्ये मका खरेदी करतायत. सोलर पॅनल असून देखील वीज बिलात वाढ. लाखनी येथील स्थिती महावितरणच्या व्यवहारावर संतप्त. चुकीची मीटर रिडिंग, महावितरणच्या तांत्रिक त्रुटीमुळे चुकीची बिलिंग होते. लासलगाव बाजार समिती हादरली. कांद्याचे सरासरी दर 1000च्या खाली. दिवाळीपूर्वी शेतकरी संकटात. लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याचे सरासरी दर हजारांच्या खाली घसरलेत. नाफेडचा साठा, नवीन आवक आणि बाजार बंदमुळे शेतकरी चिंतेत. तातडीने 1000 रुपये अनुदान देण्याची मागणी. महा ऑनलाईन, आपले सरकार, लाडकी बहीणसह 15 वर पोर्टलचे सर्व्हर डाऊन. 8 दिवसांपासून सर्व सेवा ठप्प. तांत्रिक बिघाडाचा नागरिक आणि विद्यार्थ्यांना फटका. लाभापासून वंचित राहण्याची भीती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नुकसानीचा अहवाल तयार. 6,85,000 शेतकऱ्यांना 6,07,000 हेक्टरवरील पिकांना फटका बसलाय. सोन्याची चमक अद्याप कायम. ग्राहकांनी दिशा बदलली. 18 आणि 9 कॅरेटच्या दागिन्यांकडे ग्राहकांचा कल. नाशिक जिल्ह्यात 87,000 हेक्टरचे नुकसान. अहवाल शासनाला सादर. मदतीसाठी 114.64 कोटींची गरज. 28,000 हेक्टरमधील बहुवार्षिक फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. मंचर बाजारात बटाटा वाणाचे भाव कडाडले. शेतकऱ्यांनी बटाटा खरेदीकडे पाठ फिरवली. विविध राज्यात अतिवृष्टीमुळे तेथील बटाटा वाण खराब झालाय. त्यामुळे येथील बटाटा वाणाचे बाजारभाव कडाडलेत. त्याचा फटका बटाटा लागवडीवर होणार असून बटाटा लागवड घटल्याचं दिसत आहे. यवतमाळ जिल्ह्याला कधी पावणार लक्ष्मी? अर्धा जिल्हा दारिद्र्य रेषेखाली. ग्रामस्थ पैशाला आजही मोताद. ग्रामीण जीवनाची आर्थिक स्थिती बेताची. विमानतळासाठी अतिरिक्त जमीन अधिग्रहणास शेतकऱ्यांचा विरोध. ग्रामस्थांची बैठक. शक्तीपीठ विमानतळाने बुधगाव आणि कौलापूरचे 1000 एकर क्षेत्र बाधित होणार. ना जन ना धन खाते धूळखात. 26% लोक करतच नाहीत वापर. सार्वजनिक बँकांमध्ये 26% जनधन खाते निष्क्रिय. PMJDY अंतर्गत व्यवहारांचा वेग मंदावला.
नमो नावाने सुरू केलेल्या 10 योजना बंद, फडणवीसांचा एकनाथ शिंदेना धक्का. बंद केलेल्या योजना पुढीलप्रमाणे: नमो महिला सशक्तीकरण योजना, नमो कामगार कल्याण योजना, नमो शेततळे अभियान, नमो गरीब आणि मागासवर्गीय सन्मान योजना, नमो ग्राम सचिवालय योजना, नमो आदिवासी स्मार्ट शाळा योजना, नमो दिव्यांग शक्ती योजना, नमो क्रीडा मैदान आणि उद्यान योजना, नमो शहर सौंदर्यकरण योजना, नमो तीर्थस्थळ आणि गडकिल्ले संवर्धन योजना. दिवाळीत नाशिक जिल्ह्यामधील बाजार समित्या बंद, कांदा विक्रीसाठी रांगा, आवक वाढल्यामुळे दर कोसळले. सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त बाधितांची दिवाळी गोड होणार, फडणवीस यांच्या हस्ते 15,000 दिवाळी किट वाटपाचा शुभारंभ. चांदी 20% प्रीमियमवरही मिळेना, ऑनलाईन भाव 2.5 लाखांवर. मल्टी कमोडिटी एक्सचेंज आणि मार्केटमधील भावामध्ये मोठा फरक. चांदीचा तुटवडा असताना देखील मागणी वाढती, चांदीचे दर 3 लाखांच्या वर जाण्याचा तज्ज्ञांचा अंदाज. एसटी राबवणार ई बससाठी पास, सवलतीच्या योजनांचा लाभार्थ्यांना देखील होणार याचा फायदा. राज्य सरकारची शेतकऱ्यांना सढळ हाताने मदत करण्याची तयारी नसल्यामुळे काळी दिवाळी साजरी करावी लागणार, शरद पवार यांचं वक्तव्य. मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून देण्यात येणारी मदत पुरेशी नाही, राष्ट्रवादी काँग्रेस काळी दिवाळी साजरी करणार. बिबट्यांची नसबंदी 125 पकडणार, पुणे जिल्ह्यातील जनतेला दिलासा. बिबट्यांच्या वाढत्या संख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांची नसबंदी आणि स्थलांतर करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. गडचिरोली जिल्ह्यातील वनपट्टेधारकांची थट्ट्या, अद्याप बोनस मिळाला नाही, स्थानिक प्रशासनाचं देखील दुर्लक्ष. जिल्ह्यातील 7,000 शेतकरी बोनसपासून वंचित, काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्तांसाठी 65 कोटींच्या निधीला मंजुरी. मराठवाड्यातील हिंगोली आणि जालन्याचा समावेश, निधी मंजुरीचा आदेश 15 ऑक्टोबरला जारी झाला. यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीची मदत लवकरच मिळणार, 3.75 लाख हेक्टरला फटका, 320 कोटींची हानी. राज्यात हवामान कोरडे राहणार, काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह तुरळक पाऊस. नैऋत्य मोसमी वारे भारतातून माघारी परतले, त्यामुळे राज्यात हवामान कोरडे तर काही ठिकाणी जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र तज्ज्ञांनी वर्तवलेली आहे. उपसा सिंचन योजनेच्या कोट्यवधींच्या यंत्रणा धूळ खात, एका टप्पापासून तारळे बांबोडे उपसा सिंचन योजनेची उपकरणे गंजतायत, शेतकऱ्यांची स्वप्ने अधांतरी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.